गुड मॉर्निंग गाईज, तुमचं नव्याने स्वागत आहे विपुल आणि श्रेयाच्या व्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता की म्हणजे काल मला लेट झाला म्हणजे मम्मीकडनं येताना. तर मी रात्रीसुद्धा तुम्ही कालचा व्लॉग अपलोड झाला तर तुम्ही बघू शकता की थोडीशी माझी तब्येतच बरी नाही आहे अजूनपर्यंत, थोडी वीकनेस आहे बॉडीमध्ये, पण ऑफिसलासुद्धा मला जायचं नाही आहे, पण जावं लागेल. सो आजचा व्लॉग असा असणार आहे की जे काही डेली रुटीन्स तर नाही, काहीतरी वेगळंच दाखवणार त्याच्यामध्ये. सो माझा व्लॉग तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इन्स्टालासुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. तिकडे जो माझा ह्याचा I D आहे यूट्यूबचा तोच मी इन्स्टालासुद्धा दिलेला आहे. सो तुम्ही तिथेसुद्धा मला फॉलो करू शकता. आणि दुसरी गोष्ट बघा, आज दिवसभर काय होते ते आणि काय रुटीन्स तुम्हाला दिसतात. तर डेली व्लॉग तर म्हणजे मला ब बरेचसे कमेंटसुद्धा आलेली आहेत, म्हणजे फेस टू फेस कमेंट आहे हे ॲक्च्युली. तर त्यांनी मला सांगितलं तू काहीतरी वेगळं शो ऑफ कर. तर आज मी आज तर होम टूर देणार नाही, मी संडेला होप या मला पॉसिबल असेल तर होम टूर देणार आहे. आणि चला आज बघूया काय होते दिवसभर, तर भेटते तुम्हाला. गाईज तुम्ही सगळे बघू शकता की माझी तब्येत बरीच नाही आहे, म्हणजे मला बरं नाही वाटत आहे. सो माझे जे डॉक्टर आहेत तर त्यांच्याशी कन्सल्ट करायचं आहे मला, की तुम्हाला माहितीच असेल मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेला सर्वायकलचा त्रास आहे मला. सो त्याच्यामुळे मला खूप सारे चक्कर्स येतात आहेत. I am not able to do any work, म्हणजे काही काम करायला मला जमत नाही आहे. सो आज मी म्हणजे बोलतात ना, आज मी ऑफिसला नाही जात आहे, तर मी ऑनलाईन म्हणजे जे डॉक्टर आहेत त्यांची ॲक्च्युली अपॉइंटमेंट घ्यावी लागते. सो त्यांचं अपॉइंटमेंट असं आहे की आपण ऑनलाईन घेतली तरी चालते. तर होपफुली आपण बघूया डॉक्टर आपल्याला अपॉइंटमेंट देतात का. आणि दुसरी गोष्ट अशी झाली आहे गाईज, मे बी माझं हॅमोग्लोबिन कमी झालं आहे असे मी त्या दिवशी मम्मीच्या इथे डॉक्टरकडे गेली होती, तर ते मला म्हटले की आपका हॅमोग्लोबिन थोडासा कम हो गया है, तर तुम्ही हॅमोग्लोबिन टेस्ट करून घ्या सी बी सी. तर मी ते करून घेणार आहे आज. सो मी आता जाते किचनमध्ये आणि थोडंसं चहा बनवते. चहामध्ये चहाबरोबर थोडंसं बिस्किट घेते आणि त्याच्यानंतर जे आपले कपडे आहेत, म्हणजे आता मी कसं झालं आहे, मी नवीन ड्रेस वगैरे घेतले होते तर मी शक्यतो ते हातानेच धुणार आहे. तर आणि बाकीचे जे कपडे आहेत ते मी मशीनला लावते आणि मग भेटते तुम्हाला. आणि आजचा गाईस पूर्ण दिवस तर काही आउटिंग नाही आहे आज. सो होपफुली मी आता ब्लड टेस्टला जाणार आहे, बघू संध्याकाळी आपले रिपोर्ट्स काय येतात ते. होप तुमच्याबरोबर पण शेअर मी करणारच आहे. तर गाईस तो भेटते तुम्हाला काहीच वेळानंतर. तर गाईस तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हीच विनंती आहे तुमच्याकडे, आणि भेटूया तुम्हाला. सो गाईस तुम्ही बघू शकता फायनली आपण ब्लड टेस्ट करायला चाललो आहे. सो ब्लड टेस्ट करते आणि भेटते तुम्हाला.
सो हे गाईज, तुम्ही फायनली बघू शकता की मी म्हणजे बट ब्लड टेस्टसुद्धा करून आली आहे. आता बघू माझे रिपोर्ट्स काय येतात. हेमोग्लोबिन पण दिलेलं आहे. जे जे डॉक्टरांनी आपल्याला गाईड केलेलं ते आपण टेस्टला दिलं आहे. सो माझ्या फेसवरनं तुम्ही बघू शकता गाईज, मला म्हणजे खूप वीकनेस आली आहे बॉडीमध्ये. मग कोणाला बघून मला वाट कोणाला वाट म्हणजे मला बघून कोणाला वाटणार नाही की मला वीकनेस आहे बॉडीमध्ये, पण खूप जास्त वीकनेस आली आहे मला. सो माझ्या बहिणीचासुद्धा फोन आलेला की रेस्ट कर. होप तिने कॉल केलं की तुम्हाला माहितीच आहे, मला खूप बरं वाटतं. तर भेटते तुम्हाला काहीच वेळामध्ये. तर थोड्याच वेळात मी बघू, मूग भिजवलेले आहेत, मग मुगाची भाजी आणि थोड्याशा चपात्या बनवून घेईन आमच्यासाठी, म्हणजे विपुल माझ्यासाठी. विपुल आता गेला आहे त्याच्या फॅक्टरीमध्ये कामासाठी. सो बघा आज काय होते दिवसभर, काय माझे रिपोर्ट्स येतात हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर चला भेटते काहीच वेळाने तुम्हाला. हे गाईज, तुम्ही बघू शकता की मला बरं नाही आहे तरीसुद्धा <laughs> म्हणजे बोलतात ना माझ्यात ताकदच नाही आहे. तर तर आज ऑफिस तुम्हाला माहितीच आहे, ऑफिसला नाही गेले तर विपुल आलेला ब्लडचा रिपोर्ट घ्यायला गेला आहे. सो रिपोर्ट थोडा आपला हेमोग्लोबिन कमी झालेला आहे बॉडीमध्ये. सो विपुल रिपोर्ट दाखवायला गेला आहे डॉक्टरला. तर तोपर्यंत सकाळी मी पीठ मळून ठेवलेलं, तर मी तोपर्यंत चपात्या बनवून घेतल्या आणि मुगाची भाजी बनवली आहे. सगळं भांडी वगैरे काही मी तुम्हाला सांगते, मला काम करताना पण असा हात वगैरे एवढं दुखून येतं आहे. म्हणजे बोलतात ना, आपल्यात जर अशक्तपणा असेल आणि आपण जर काम वगैरे करतो आहे तर तर आपल्याला असंच होतं. सो मला थोडंसं दम पण लागतो आहे. प्लीज माझ्यासाठी प्रे करा, हो मी लवकर बरी होईन. तसं तर मला माहिती आहे स्वामी समर्थ माझ्याबरोबरच आहेत कायम. सो त्यांच्या आशीर्वादाने मी कायम फिटच असेन. बट गेले दोन आठवडे झाले मला हा त्रास होतो आहे. सो फायनली मी वसईला एक डॉक्टरकडे गेली होती. सो त्यांनी रिकमेंड केलं मला की तुम्ही ब्लड टेस्ट करा, हेमोग्लोबिन, प्लेटलेट्स वगैरे. तर थोडासा रिपोर्ट आपला नॉर्मल नाही आहे. सो let's see आता डॉक्टर काय बोलतात ते. लिटल बिट नर्वस, बट जेव्हा नजर माझी स्वामी समर्थांच्या फोटोवर जाते तेव्हा ती नर्वसनेस, जे काय टेन्शन असेल ते दूर होतो. सो फायनली हे असंच असतं गाईज, जरी आपल्याला बरं नसलं, आपली काही टेस्ट झाली असेल तर होपफुली आपल्याला ते रिपोर्ट्स काय आले ते नॉर्मल आहेत ना, what ever it असतं, थोडंफार टेन्शन तर असतंच. आणि त्याच्यामध्ये ही गरमी, किचनमध्ये तर एवढं गरम होते गाईज की काय सांगू, असं वाटते किचनमध्ये पण ए सी लावू, पण तसं पॉसिबल नाही आहे. आपण तेवढे काय श्रीमंत नाही आहोत.
सो let's see, विपुलचा फोन येतो येईल मला, रिपोर्ट डॉक्टर काय बोलले त्याच्यासाठी. सो तुम्हीसुद्धा तुमची केअर घ्या. आणि दुसरी गोष्ट, होप तुमचंसुद्धा लंच झाला असेल. माझं तर माझं गाईज थोडंसं पोटात पण दुखते आहे. I don't know why. So let's see what is going to be next. And the secondary thing is that की आता विपुलसाठी, विपुलनी मॉर्निंगमध्ये नाश्ता केला नव्हता, त्याचासुद्धा मूड नाही आहे, कारण माझी तब्येत बरी नाही आहे आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे तो पण थोडा लोच फील करतो आहे स्वतःला. तर मला याच गोष्टीचं वाईट वाटतं गाईस, की बोलतात ना, कधी कधी आपण सगळ्यांशी एवढं चांगलं असतो, पण काही लोकं अशी असतात की आपण समजती भांडणं तरी मिटवायचं हे करतो. ॲज if तुम्हाला माहितीच असेल माझी मदर इन लॉ आणि फादर इन लॉचं. बघा, मला जगासमोर हे हे नाही करायचं आहे की बाबा असं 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 आहे, असं काही नाही आहे गाईस. थोडीफार भांडणं हे सासू सुनांमध्ये होतच राहतात. सो ह्याचा अर्थ हे नाही की तुम्ही तुमच्या जसं मुलीला ट्रीट करता, होप तुम्ही तुमच्या सुनेलासुद्धा वागवलं पाहिजे. ठीक आहे, सुनेलासुद्धा उलटपालट बोलायला नाही पाहिजे सासू सासऱ्यांना. पण कसं असतं गाईस, जर आपली सासू किंवा जे कोणी असेल, जर आपले नेट रिलेटिव्ज आहेत, त्यांच्यासमोर जर सुने काही तुमची सून करो घरामध्ये, होपफुली तीसुद्धा कोणाची तरी मुलगी आहे, ती कोणाची तरी बायको आहे. सो इवन त्या गोष्टी काही ठिकाणी हर्ट होतात. म्हणून एक बोलायला गेलं तर मी सुद्धा म्हणजे जे विपुल साईडचे व विपुल मिस्त्री फॅमिलीचे आमचे जे रिलेटिव्ज आहेत त्यांच्यामध्ये मी जास्त जात नाही, याच कारणासाठी की मला असं वाटतं की काही लोकं अशी असतात, हां काय यूट्यूब चॅनल बनवते, काय शोभेल ते करावं, असं तसं. सो I don't, मला दुनियादारीशी घेणं देणं नाही आहे. मला डोळ्यात पाणी यासाठी आलेलं आहे की मी ती गोष्ट बोलतात ना, भांडणं खूप मिटवायचा प्रयत्न केला, ॲज if माझ्या मदर इन लॉ बरोबर, माझ्या फादर इन लॉ बरोबर किंवा वॉटएवर, बट त्यांना नाही संपवायचं. तर भेटते मी तुम्हाला काहीच वेळामध्ये. गाईज, फायनली तुम्ही बघू शकता की माझे रिपोर्ट्स विपुल डॉक्टरला दाखवून आला आहे. तो रिपोर्ट्समध्ये पण रिपोर्ट्समध्ये आला आहे की माझं हेमोग्लोबिन कमी आहे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मला थोडंसं इन्फेक्शन झालं आहे स्टमकमध्ये. Don't know कशाचं. थोडंसं डॉक्टर विचारत होते विपुलला की तिला काही फीवर वगैरे आहे का असं काही. तर डॉक्टरने सांगितलं तिला घेऊन ये संध्याकाळी. सो आम्ही जाणार आहेत डॉक्टरकडे. तर मी फायनली तुम्हाला रात्री अपडेट देईलच डॉक्टर काय बोलले. गाईज, क्रॉस फिंगर्स. तर let's see. तर आता दुपारच्या लंचमध्ये मी विपुलसाठी तुम्हाला म्हटलंच होतं चपाती आणि मुगाची भाजी बनवली आहे. सो मुगाची भाजी जी बनवली मी, पण ते काय झालं, मला थोडं ते खायची इच्छा नव्हती, त्याच्यामुळे गाईज मी व्हेज सँडविच खाल्लं आहे. मला माहिती आहे मला बाहेरचं नाही खायला हवं होतं, पण मला भाजीसुद्धा जात नव्हती.
सो आता मी आता किती वाजले आहेत, आता मी थोड्याच वेळात तुम्हाला भेटते, तेव्हा मी माझा रूम वगैरे क्लीन करून घेते थोडंफार. आणि मग संध्याकाळी डॉक्टरकडे सुद्धा जायचं आहे आपल्याला त्यांना भेटायला. सो भेटते तुम्हाला काहीच वेळानंतर. सो let's see काय होते अजून. सो हे गाईज, फायनली मी डॉक्टरकडे जाऊन आली आहे. सो डॉक्टरनी मला सांगितलं आहे की थोडंसं मला खूप जास्त विकनेस आहे बॉडीमध्ये, आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मला बे आराम करायला सांगितलं आहे. प्लस मला इन्फेक्शनसुद्धा झालेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे मला व्हायरल झाला होता तेव्हा माझ्या बॉडीमध्ये थोडंसं इन्फेक्शन माझ्या पोटात राहिलं आहे, त्याच्यामुळे मला त्रास होतो आहे आणि खूप जास्त वीकनेस आली आहे मला आणि खूप जास्त इन्फेक्शन आहे. होप तुम्ही सगळे माझ्यासाठी प्रे करालच आणि नव्याने मी तुमच्या म्हणजे मला व्लॉग प्रॉपर बनवता येईल. सो तुम्हाला सगळ्यांना ही एकच विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला डिमोटिवेट नका होऊन देऊ, म्हणजे तुम्ही म्हणजे मला डिसअपॉइंट एवढं नका करू की तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहात तर मला हे शेअर करणं खूप गरजेचं होतं. सकाळपासून आज मी तुम्हाला सांगते, मम्मीकडनं आल्यापासून एवढी माझी तब्येत खराब आहे की अक्षरशः मला बरंच वाटत नव्हतं, तर मला काहीच कळत नव्हतं. तुम्ही बघू शकता माझ्या फेसवर पण दिसत असेल तुम्हाला, खूप जास्त हेल्थ इश्यू आहे. सो मला माहिती आहे स्वामी समर्थ कायम माझ्याबरोबर आहात आणि माझी यूट्यूब फॅमिलीसुद्धा. सो होप मला लवकरात लवकर बरं वाटू दे. तर आजचा ब्लॉग मी इथेच, तर गाईज आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. थोडासा मोबाईल सुटला माझ्या आता. मी सांगते काय गाईज तुम्हाला, मला म्हणजे खूप जास्तच म्हणजे अशक्तपणा आलेला आहे. मे बी माझ्या डाईट वगैरेमध्ये किंवा कशामध्ये हे मला प्रॉपरली माहीत नाही आहे अजून. तर तर <laughs> काय बोलू, बोलतात ना कधी पण खूप जास्त मला टेन्शन आलेलं की मी तुमच्याबरोबर एक स्टोरी माझी शेअर करीनच की मला काय त्रास होता आणि कुठच्या त्रासापासून मी बरी झाली ते मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर मी तुमच्यासोबत नक्की ही गोष्ट शेअर करीनच. आज मला बोलतात ना गाईज, खूप जास्त आणि जास्त माझ्या पप्पांची आठवण येते आहे आणि माझ्या मम्मीची सुद्धा. भले मी मम्मीकडनं आले पण एव्हरी वीकनेस ऑफ फीवर काही असू दे, आपल्या प्रत्येकाला असं वाटतं की आपली आई आपल्यासोबत असावी. सो हे मला सुद्धा वाटलं. तरीही विपुल माझी खूप जास्त काळजी घेतो हे मला कळतं, कारण तो जेवढं माझ्यासाठी करतो ते सेम माझे डॅडी माझ्यासाठी करायचे सेम तसंच.
तर होप मला या मेडिकेशननंतर खूप बरं वाटेल आणि होपफुली नक्कीच वाटणार. Will power नक्कीच मी स्ट्रॉंग ठेवली आहे स्वतःची. तर अजून जास्त तुमच्याशी बोलली तर नक्कीच डोळ्यात पाणी येत राहील माझ्या. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. उद्या भेटूया भेटूया. तुम्ही सगळे माझ्यासाठी प्रे करा की लवकरात लवकर मला बरं वाटलं पाहिजे आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटते तुम्हाला आणि लवकरात लवकर चांगली होऊन. सो गुड नाईट गाईज आणि तुम्हीसुद्धा तुमची तेवढीच काळजी घ्या आणि चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.